तर तुम्हाला सगळ्यांना पडलेला प्रश्न, हा बाळ कोणाचं? तर हे बाळ आहे माझ्या बहिणीचं. किती गोड आहे बघा, किती मस्ती करते. तर हा व्हिडिओ आहे 2 दिवसानंतरचा आणि त्याला बऱ्यापैकी बरं वाटत होतं तेव्हा मी शूट केलं, कारण तो आजारी होता तेव्हा काही शूट केलं नाही मी, कारण तो खूप रडायचा वगैरे आणि त्याला इथे थोडंसं माझ्या घरी नवीन वाटत होतं, त्याच्यामुळे तो मस्ती वगैरे करत नव्हता आणि आजारी होता, त्याची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे तो शांत होता. आणि बरं वाटायला लागल्यानंतर बघा किती त्याच्या भावासोबत मस्ती करतोय. तर त्याची मस्ती वगैरे चालू होती आणि मग त्याच्यासोबत खेळायला डुग्गू पण आली होती. दोघंजणं मस्त असे खेळत होते. आम्ही घरातले सगळे कामं वगैरे आवरले आणि गेलो त्याला डोस घेण्यासाठी सलाईनचा. तर तिथं गेल्यानंतर सिस्टरनी सांगितलं की सलाईन डॅमेज झालेली आहे, औषध वगैरे वर चढत नाही आहे, तर आपल्याला ती चेंज करावं लागेल. तर आम्हा दोघी बहिणीला खूप जास्त टेन्शन आलं, कारण एवढूसं बाळ आहे आमचं आणि त्याला एवढा त्रास होणार, तो खूप रडणार, त्याचंच आम्हाला टेन्शन आलं होतं. आणि आता काय त्याला सलाईन चेंज करायची म्हटल्यावर ते काही दिलं नव्हतं डोस वगैरे. चेंज करणार म्हटल्यावर आम्ही दोघीच जास्त टेन्शनमध्ये आलो होतो. ती म्हटली, दीदी मी काही येत नाही, तूच घेऊन जा, मला काही बघवलं जात नाही. मग मी त्याला घेतलं आणि गेली सलाईन वगैरे चेंज करायला. सलाईन वगैरे चेंज केली, डोस घेतला, घरी आलो. ती म्हणाली की दीदी आपण पिझ्झा बनवूया, मला पिझ्झा खायचा आहे. तर मस्त आम्ही पिझ्झा बनवला आणि दोघी बहिणींनी आणि अर्चू प्रणितने आम्ही सर्वांनी एन्जॉय केला. तर असा होता आजचा आमचा दिवस. भेटूया पुढच्या.